नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गडचिरोली जिल्ह्याच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, किती पदे आहेत आणि त्याची शैक्षणिक पात्रता असेल किंवा इतर काही अटी आणि शर्ती असेल याच्याविषयी मी तुम्हाला डिटेल्सपणे माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी तुम्हाला एक थोडीशी हे सांगतो सूचना. मित्रांनो, तुम्हाला अजून बाकी जिल्ह्याची किंवा इतर ठिकाणची तुम्हाला जाहिरात हवी असेल अंगणवाडी किंवा सेविक सेविका पदभरती किंवा मदतनीसची, तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलच्या वरती क्लिक करा आणि त्या ठिकाणी स्क्रोल करत गेल्याच्यानंतर एका एक एका ठिकाणी प्लेलिस्ट नावाचं बनवलेलं आहे फोल्डर, त्या ठिकाणी क्लिक क्लिक केल्याच्यानंतर सर्व अंगणवाडी सेविकेच्या जेवढे काही जिल्हे असतील, तालुके असतील, त्यामधल्या जेवढ्या प्रसिद्ध झालेल्या जाहिराती असतील तेवढ्या सर्व जाहिराती मी डिटेल्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वेळेस जाऊन तुम्ही भेट द्या, कदाचित तुमच्या पण जिल्ह्याची तिथं माहिती असू शकते. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी पाहू शकता, गडचिरोली विभागांतर्गत जिल्ह्याच्या अंतर्गत ही पदभरती आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प गडचिरोली यांचे कार्यालय अंतर्गत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी नगर परिषद नगरपंचायत कुरखेडा, कुरखेड्याला एक पद आहे, भामरागडला दोन आहेत, धानोऱ्याला एक आहे, आरमोरीला पाच पदं आहेत, शिरोंचा आहे त्यांच्यासाठी दोन पद आहेत, चामरोशी म्हणून आहे त्यांच्यासाठी त्या ठिकाणी एक पद रिक्त आहे. त्यानंतर एट्टापल्ली आहे, एट्टापल्लीसाठी एक पद आहे आणि गडचिरोली जे आहे मेन जिल्हा त्या ठिकाणी एक पद रिकामा आहे. तर या नगरपंचायत व नगरपालिका क्षेत्रातील अंगणवाडी मदतनीस या रिक्त पदासाठी अनुक्रमाने किती सात हजार पाचशे पाचशे रुपये प्रति महिना असे एकत्रित मानधन तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने भरण्यासाठी नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून अटी व शर्तीच्या विहित नमुन्यातील अर्ज मागविण्यात येत आहेत. तर शट शट शर्ती आणि अटी काय आहेत मित्रांनो, अटी आणि शर्ती पाहता या ठिकाणी. शैक्षणिक पात्रता त्यांनी म्हणलेलं आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये अंगणवाडी मदतनीस पदाकरता अर्जदार हा किमान किती बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इयत्ता बारावीचे गुणपत्रिकाची सत्यप्रत आवश्यक असून सदरील गुणपत्रिका नसल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. जर तुमच्याकडे बारावीचं ओरिजिनल मार्क मेमो असावा तुमचा गुणपत्रिका, जर ती ओरिजिनल असेल तर तुमचा हे अर्ज काय अपात्र ठरवण्यात येणार आहे. यापेक्षा उच्चतम शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी आवश्यक शैक्षणिक कागदपत्रता व गुण कागदपत्राच्या व गुणपत्रिकेच्या सत्यप्रती सादर कराव्यात. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. उच्च जर शिक्षण असेल तुमचं, ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा डी एड बी एड जर झालेलं असेल तर ते त्याचं पण तुम्ही देऊ शकता.
तर त्यानंतर वया वास्तवाची अट काय सांगितलेली आहे? उमेदवार स्थानिक महिला रहिवासी असावी. स्थानिक रहिवासी म्हणजे ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केला असेल त्या शहरातील रहिवासी महिला अर्जदार असणे आवश्यक आहे. यासाठी रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तऐवज जसे आधार कार्ड, मतदान ओळखपत्र इत्यादी जोडणे आवश्यक आहे. जर तुम्ही त्याच ज्या विभागात फॉर्म भरला आहे तिथंच तुम्ही रहिवासी असावं तुमचं, त्यासाठी तुमच्याकडे ओळखपत्र कोणतं, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड तुम्ही त्यासोबत जोडायचं आहे अर्जासोबत. त्यानंतर वयाची अट काय सांगितलेली आहे? वयाची वयोमर्यादा किती आहे? वयाची अट किती आहे? अठरा ते पस्तीस वर्ष राहील आणि जे विधवा उमेदवार आहेत त्यांच्यासाठी चाळीस वर्षाची आहे वयोमर्यादा. आणि त्याकरिता तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला, किमान दहावी किंवा दहावी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. यापैकी कोणतं तरी एक तुमच्याकडे पाहिजे. शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा दहावी उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला तुमच्यापाशी असावा. या तीन याच्यापैकी सांगितलेलं एखादं तरी कोणतं तरी तुमच्याकडे असावं. उमेदवाराचे किमान व कमाल वय हे जाहिरातीच्या प्रसिद्ध दिनांकात गणण्यात येईल. म्हणजे जेव्हा प्रसिद्ध झालेली जाहिरात आहे तेव्हापासून तुमचं वय गणण्यात येईल. किती आहे ते त्याच्यानुसार इलिजिबल होता का नाही हे ठरवलं जातं. लहान कुटुंब, लहान कुटुंबाबद्दल त्यांनी काय सांगितलं आहे? वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त ह्यात अपत्य दत्तक दिलेले अपत्यासह, एखाद्याला तुम्ही दत्तक जरी दिलं असेल आणि तुम्हाला दुसरं म्हणजे तुमच्याजवळ दोन आणि एक दत्तक दिलेलं तरी असेल तर तुम्ही अपात्र ठरणार आहात आहात त्या ठिकाणी सांगितले की तुम्हाला दोनपेक्षा जास्त अपत्य नसावी असं सांगितलेलं आहे. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज अपात्र ठरवण्यात येणार आहे. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे, अपात्र ठरण्यात येणार आहे अर्ज जर तुमच्या तुमचं जर तुम्ही जर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जोडणं जोडलं नाही किंवा तुम्ही खोटं बोललात, दोन तीन मुलं असतील तर तुम्ही दोन सांगितले असतील तर तर आता या ठिकाणी पाहूत मराठी भाषेचं ज्ञान पाहणार आहोत आपण. तर रिक्त पदाची तपशील दर्शविणाऱ्या तक्ता अ मधील सर्व मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तथापि अशा उमेदवारा उमेदवाराने दहावी अथवा पुढील शैक्षणिक अर्हतेमध्ये किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आता मराठी तर साहजिक दहावीला असतेच ना आपल्याला, आपण ते उत्तीर्ण झालेलंच असतो दहावी, त्यामुळे काही ताण नाही. उमेदवार विधवा असल्यास त्यामध्ये काय सांगण्यात आले, नगर परिषद नगरपंचायत याच्याकडील पतीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. पुनर्विवाह केल्यास केल्याबाबत शंभरच्या स्टॅम्प पेपरवर स्वयं घोषणापत्र जोडणे आवश्यक राहील. जर महिला विधवा असेल आणि तिचा पती आता विधवा असेल तर त्यांनी काय करायचं आहे, पतीचं त्यांच्या मृत्यू प्रमाणपत्र जोडायचं आहे त्या ठिकाणी. आणि जर त्यांनी पुनर्विवाह केला असेल तर त्याच्यासोबत काय करायचं, त्यांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर स्वतःचं स्वघोषणापत्र जोडणं आवश्यक राहील, अशा पद्धतीने सांगितलं. आणि जर उमेदवार अनाथ असेल तर अनाथासाठी काय सांगितलं की संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बालविकास विभाग यांचे अनाथ प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. त्यांनी जे प्रमाणपत्र दिलेलं असतं अनाथ मुलांना, अनाथ जे कोणी असेल उमेदवार त्यांच्यासाठी, तर त्यासाठी ते प्रमाणपत्र कोण देतं तर ते उपायुक्त देतात महिला व बालविकासचे, त्यांच्याकडून जे प्रमाणपत्र भेटले ते त्या फॉर्मसोबत तुम्हाला जोडावं लागेल. मागासवर्गीय उमेदवारांसाठी काय सांगितले, समक्ष प्राधिकारी यांनी दिलेले जातीचे प्रमाणपत्र सत्यप्रतीसह अर्ज करावा. सत्यप्रत म्हणजे मित्रांनो एक ओरिजिनल तुम्ही नाही दिलं तरी चालतं, त्याची झेरॉक्स असेल आणि त्याच्यावर जर ट्रू कॉपी म्हणून एक क्लास गॅजेटेड ऑफिसरची सही वगैरे असेल त्याच्यावर, तर ते सत्यप्रत म्हणून समजलं जातं. अनुभव सांगण्यात आलेला आहे. अनुभवामध्ये काय सांगितले आहे, मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी संस्था ज्या असतील, अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव अनुभव काय केला जाईल, ग्राह्य धरला नाही. म्हणजे तुम्ही एखाद्या स्वयंसेवी संस्थेत किंवा खाजगी संस्थेत काम केलेलं असेल तुम्ही अशा पद्धतीचं, तर ते तुमचं ग्राह्य धरण्यात येणार नाही. याबाबत कोणतेही युक्तिवाद उमेदवाराने केल्यास ते अपात्र ठरवण्यात येतील. आणि त्यानंतर काय सांगितलं, एका उमेदवाराने एकच अर्ज करावा असं सांगितलेलं आहे. सादर करावा. उमेदवाराने एकापेक्षा जास्त केंद्रावर पदासाठी वेगवेगळ्या अर्ज सादर केल्यास एक अर्ज विचारात घेण्यात येईल व त्याबाबत उमेदवाराशी कोणतीही पत्रव्यवहार केला जाणार नाही. म्हणजे तुम्ही जर चार ठिकाणी फॉर्म भरले तर तुमचे चारही फॉर्म काय केले जातील, रद्द केले जातील असं नाही, तर त्याच्यातला एकच फॉर्म कुठल्या तरी विभागाचा विचार केला जाईल, बाकीचे तीन हे होतील ऑटोमॅटिक आणि तुम्हाला काही सांगणार नाही ते पत्राद्वारे तुमचे या या ठिकाणचे रद्द झाले वगैरे असे म्हणून. त्यानंतर त्यांनी अजून काय सांगितले, अर्जासोबत जन्म तारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रते पात्रतेचा दाखल, जातीचे प्रमाणपत्र, स्वतःचे नाव, विधवा अटी व शर्तीमधील क्रमांक सहानुसार, अनाथ म महिला असल्यास एट अटी व शर्ती क्रमांक सातनुसार इत्यादी सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक साक्षांकित केलेली प्रती जोडणे आवश्यक आहे. जोडले नसल्यास अगर साक्षांकित नसल्यास याबाबत गुण दिले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. तसेच अर्ज सादर करणाऱ्यास करण्यास अंतिम दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस नंतर कोणत्याही प्रकारचे दस्तऐवज स्वीकारले जाणार नाहीत. एकवीस तारखेपर्यंत तुमचे आहेत मित्रांनो, एकवीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अर्ज देऊ शक देऊ शकता. आता इथे त्यांनी सांगितलं की साक्षांकित म्हणजे काय, तर जे तुम्ही प्रत जोडलेली आहे त्यांची झेरॉक्स, त्याच्यावर तुम्ही गॅजेटेड ऑफिसरची स्टॅम्प आणि सही घ्यायची आहे. सहा क्रमांक आणि सात काय दिलेले, हे सात वरनुसार उमेदवार अनाथ असेल आणि सहानुसार विधवा असेल त्याच्यानुसार असं दिलेलं आहे. त्यानंतर बारा याच्यामध्ये काय सांगितलं की शहराचे नाव, पदाचे नाव नमूद केलेले नसणे, अर्ज अपूर्ण भरलेला असणे, खाडाखोड असणे, उमेदवाराचे विविध ठिकाणी स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जाच्या सोबत आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या छायांकित व सा साक्षांकित प्रती नसणे इत्यादी कारणामुळे अर्ज अपात्र ठरवण्यात येतील व त्यासंबंधी उमेदवारास कळविण्यात येणार नाही. म्हणजे जर तुम्ही खाडाखोड केली, फॉर्म भरताना थोडंफार चुकला असेल, खाडाखोड केली असेल किंवा तुमची सही केली नसेल तर तुमचं फॉर्म अपात्र ठरवण्यात येईल आणि हे तुम्हालाही कळवण्यात येणार नाही, त्यांनी आधीच सांगितले. तर त्या त्यामुळे तुम्ही जे कोणी असेल फॉर्म भरताना तर व्यवस्थितरित्या फॉर्म भरा, बरोबर सही कुठं राहू नये विसरून. आणि मेन म्हणजे जे तुम्ही प्रत लावताय झेरॉक्स त्याच्यावर अटेस्टेड झाले पाहिजे, क्लास टू ऑफिसरचे किंवा गॅजेटेड ऑफिसरची सही असावी त्यावर.
अंतिम दिनांकानंतर आलेले किंवा डाकेने पोस्टाने विलंब झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे अंतिम दिनांकानंतर पाठवायचे नाही, तर अगोदरच कसे तरी करून नेऊन द्यायचे किंवा स्वतःहून जाऊन नेऊन द्यायचे त्या ठिकाणी. निवड कार्यपद्धती काय आहे? महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी नुसार उमेदवारांना अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्रावरून बारावी, पदवी, पदव्युत्तर प पदविका, डी एड, बी एड, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्यांना मिळालेल्या गुणानुसार प्रत्येक विधवा, अनाथ, जात प्रवर्ग इत्यादीसाठी त्यांचे प्रमाणपत्रावरून मिळालेल्या एकूण गुणा गुणानुसार गुन्हा क्रमांकानुसार पात्र उमेदवारांनी नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रातील रिक्त पदाच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. या पदाकरता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन गुण देऊन प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांना आक्षेप, तक्रारी असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध केलेल्या तारखेपासून दहा दिवसाच्या आत लेखी तक्रार बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरिक प्रकल्प, गडचिरोली कार्यालयाकडे सादर करावी. सदर तक्रारीची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. आता गुणवत्ता यादी लागल्याच्या नंतर तुम्हाला जर त्या काही आक्षेप किंवा तक्रार असेल त्या गुणवत्ता यादीमध्ये, तर तुम्ही किती दहा दिवसाच्या आत जेव्हा प्रसिद्ध झाली ज्या ती यादी यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत तुम्ही लेखी तक्रार कुठं, तर महा जे बालविकास प्रकल्प अधिकारी असतात कुठलेही, तर गडचिरोली कार्यालयाचे, त्या ठिकाणी तुम्ही लेखी अर्ज देऊ शकता तुमची आणि शहानिशा करून परत ते यादी प्रसिद्ध करतील. अंतिम निवड यादी निवड झालेल्या उमेदवारांना निवडी बाबत कळविण्यात येईल. इतर उमेदवारांना कोणतेही पत्रव्यवहार केले जाणार नाही. म्हणजे ज्यांची निवड झाली आहे त्यांना कळवण्यात येईल म्हणतात त्यांनी, पण ज्यांची निवड नाही झाली त्यांना काही कळवण्यात येणार नाही तुमची निवड झाली आहे किंवा नाही म्हणून. फक्त झाली आहे त्यांनाच कळवण्यात येणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर आता पुढे पाहू. निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवारांना अर्जात किंवा अर्जासोबत दिलेली माहिती, कागदपत्रे खोटी सादर केली किंवा खरी माहिती दडून ठेवल्याच्या निदर्शनास आल्यास उमेदवारांनी उमेदवारी नियुक्ती रद्द प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा निवड झाल्यानंतर रद्द करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवाराची नियुक्तीच्या वेळी मूळ कागदपत्रे सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा निवड प्रक्रियेतून अपात्र ठरवण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांना सर्व अटी व शर्ती मान्य असल्याचे शंभर रुपयाचा जो स्टॅम्प पेपर असतो त्याच्यावर करारनामा देणे बंधनकारक राहील. म्हणजे तुम्ही जी माहिती देताय ती एकदम माहिती खरी आहे आणि तुम्ही खोटी माहिती सांगितली आणि खरी माहिती जर दडवून ठेवली तुम्ही तर ती तुम्हाला अपात्र घोषित करून टाकेल तुम्हाला निवड झाल्याच्यानंतर. आणि तुम्ही निवड निवड झाल्याच्यानंतर तुम्हाला जॉईनिंगच्या वेळेस काय करायचं आहे, सर्व मला अटी आणि शर्ती मान्य आहेत असं सांगून शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती एक करारनामा लिहून द्यायचा आहे, तुम्हाला बंधनकारक आहे ते देणं. त्यानंतर एखाद्या उमेदवाराने त्याच्या निवडीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणण्यासाठी प्रक्रिया म्हणजे काही दबाव आणण्याचा प्रयत्न केला एखाद्या याच्यासाठी, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष उमेदवाराने दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर तो अपात्र ठरला जाईल, प्रक्रियेतून बाद केला जाईल, निवड प्रक्रियेतून. अंगणवाडी मदतनीस यांना शासनद्वारानुसार दरमहा मानधन देय आहे. शासकीय नियमानुसार एकत्रित मानधनात वेळोवेळी करण्यात आलेली वाढ नियमानुसार अनुज्ञ राहील, मात्र मानधन व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे भत्ते सवलती अनुज्ञ नाही. म्हणजे तुम्हाला फक्त मानधन जेवढं सांगितलं तेवढंच भेटणार आहे, शासन देईल तेवढंच, वेळोवेळी ठरवेल ते, पण तुम्हाला त्याच्यामध्ये भत्ता वगैरे काय भेटणार आहे का, तर काय भेटणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस एकत्रित मानधनावरील मानधनी स्वरूपाचे पद, सदर पद बढती, बदली, सेवानिवृत्ती वेतन इत्यादी शासकीय सवलतीस पात्र नाही. म्हणजे तुमची बढती वगैरे होत नाही त्यामध्ये, त्याने असं सांगितलेलं आहे. नाहीतर तुम्ही म्हणसाल बढती मला पाहिजे तर त्यामध्ये होत नाही असं सांगितले. संबंधित शहरातील अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर गुणक्रमांके मदत मदतनीस यांची निवड करण्यात येईल व गुणक्रमांकानुसार अंगणवाडी केंद्र देण्यात येईल. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांना त्या त्या ठिकाणी कोणत्याही अंगणवाडी केंद्रावर काम करावे लागेल. उमेदवारांची एक एकदा नियुक्ती झाल्यावर कोणत्याही परिस्थितीत त्या त्याची इतर ठिकाणी बदली करता येणार नाही. तसेच त्यांची निवास स्थानापासून नियुक्ती देण्यात आलेली ठिकाणीपर्यंत कोणताही प्रवास भत्ता अनुज्ञ राहणार नाही. म्हणजेच तुम्ही आता निवड तुमची इथं झालेली आहे, तिथून एक दोन किलोमीटरवर किंवा पाच किलोमीटरवर आहे ते ठिकाण अंगणवाडीचं, तर तुम्हाला त्याचा येण्या जाण्याचा भत्ता भेटणार नाही, प्रवास भत्ता तुम्ही म्हणसान द्या, नाही भेटणार. आणि जर त्यांनी समजा सतत गैरहजर राहिल्यास तर त्याची नियुक्ती खंडित करण्यात येईल. जर सतत तुम्ही गैरहजर राहिला तर तुमची नियुक्ती काय करण्यात येईल, रद्द करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती पूर्वी विहित नमुन्यात करारनामानुसार करून घेणे बंधनकारक आहे. करारनामा तुमचा करून घेणं बंधनकारक आहे. आता प्रतीक्षा यादीबद्दल काय म्हणले त्याने, वेटिंग लिस्टबद्दल, तर या ठिकाणी एकूण प्राप्त झालेल्या गुणाच्या आधारावर उमेदवाराच्या प्रतीक्षा यादी ठेवण्यात येईल. काही कारणामुळे उमेदवार नियुक्त आदेशाच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत रुजू न झाल्यास किंवा त्यास अपात्र ठरविण्यात आल्यास प्रतीक्षा यादीतील गुणा क्रमांकानुसार पुढील उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल व सदर क्षेत्रातील कोणत्याही कारणावश पद रिक्त झाल्यास अथवा नवीन पद निर्मिती झाल्यास प्रतीक्षा यादीतील उमेदवारास गुणाक्रमाने नियुक्ती देण्यात येईल. सदर प्रतीक्षा यादीचा निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्ष वैध असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगितले प्रतीक्षा यादी म्हणजे कसं, वेटिंग लिस्ट लागणार आहे. वेटिंग लिस्ट लागल्याच्या नंतर एखादा जॉईन होण्यासाठी उमेदवाराला तीस दिवस दिले जातात. तीस दिवसात जर उमेदवार नाही रुजू झाला तर त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये गुणा क्रमांकानुसार जे आहे प्रत तिथं आहे वेटिंग लिस्टला पहिला त्याला प्राधान्य दिलं जातं. आणि जर समजा तो तसाच जॉईनिंग झाला किंवा नवीन अजून एखादं पद रिक्त झालं तर त्या पदाच्या ठिकाणी पण नियुक्ती केली जाते त्या व्यक्तीची. परत परीक्षा म्हणजे परीक्षा परत जाहिरात नसती काढली जात, वेटिंग लिस्टवाल्यांनाच घेतलं जातं तिथं. आणि ती वेटिंग लिस्टवाल्याची कधी एक वर्षाची मुदत त्याच्यामध्ये आहे, मुदतवाढ त्यांची, म्हणजे एक वर्षापर्यंत ते वेटिंगला असतात. आता अपील, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल, म्हणजे काही तुम्हाला वाटलं बाबा त्या निवडीमध्ये काहीतरी झाले, तक्रार असेल तुमची, तर मदतनीस या पदावर घोषित निवडी संदर्भात कोणतीही तक्रार असल्यास, जर तुम्हाला असं तक्रार काय आहे, अडचण असं वाटलंच, तर घोषित झाल्यापासून, जेव्हा घोषित झाले त्याच्या तीस दिवसाच्या आत तुम्हाला कुठं, तर विभागीय उपायुक्त महिला बाल विकास नागपूर नागपूर विभागाकडे तुम्हाला काय करायचे, तक्रार करायची आहे. बरोबर आहे. हा गडचिरोलीचा जिल्ह्याच्या अंतर्गत पदभरती आहे, पण तुम्हाला नागपूर ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे, तक्रार करायची आहे. आणि तिथं काय सांगितलं, उपायुक्त सांगितलं आहे त्यांना. आणि त्याच्यानंतर जर उपायुक्ताच्या यानं जरी तुम्हाला समाधानकारक समाधानकारक नाही झालं, समाधान नाही झालं तर तुम्ही काय करता, करू शकता आयुक्ताकडे, एकात्मिक बालविकास आयुक्त कुठं, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे पुढील साठ दिवसा साठ दिवसामध्ये म्हणजे दोन महिन्यामध्ये अपील करू शकता. अशा पद्धतीने यांनी सांगितलेलं आहे. आणि सेवा शर्ती आणि अटीबाबत काय म्हणले, सेवा समाप्तीबाबत सेवा समाप्तीबाबत सांगण्यात आले आहे की शासनाच्या निर्णय निर्णयाने नियुक्ती होणाऱ्या अंगणवाडी मदतनीस यांची सेवा वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे आधी घडेल तेपर्यंत मुदत ठेव सुरू राहील. म्हणजे एकतर साठ वर्ष झालेले पाहिजेत त्यांची सेवानिवृत्ती होण्यासाठी, किंवा त्यांना कामच जमत नाही, आता वय झालेलं आहे त्यांचं, त्या त्या दोन कारणामुळे त्यांची हे करता येते, सेवा नियुक्ती म्हणजे सेवा समाप्ती करता येते, अशा पद्धतीने त्यांनी सांगलेलं आहे. पत्रव्यवहारासंदर्भात काय सांगण्यात आलेलं आहे, तर पत्रव्यवहारासंदर्भात सांगण्यात आलेलं आहे की भरती प्रक्रियेसंबंधित अर्जदार कोणत्याही पत्रव्यवहार केला जाणार नाही. पत्रव्यवहार केला जाणार नाही भरती संदर्भात कुठल्याही उमेदवाराला, अर्जदाराला, अर्जदारास म्हणजेच उमेदवार जे काही कोणी असतील उमेदवार अर्ज करणारे. सर्व सूचना जाहिरातीमधील अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना कार्यालय नोटीस बोर्डावर लावण्यात येतील. जे कार्यालयाचं नोटीस बोर्ड आहे त्या ठिकाणी ती सूचना लावण्यात येतील असं त्यांनी सांगलेलं आहे. तुम्हाला पत्राद्वारे, पोस्टाद्वारे कळवण्यात येणार नाही. आता महत्त्वाची सूचना काय सांगल्या येते, सदर प्रक्रिया ही महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये राबविण्यात येणार असून निवड व नियुक्ती गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. करिता उमेदवारांना कोणत्याही भूल भूलथापांना अथवा अफवांना बळी पडू नये, तसेच कुणाशीही आर्थिक व्यवहार करू नये. कोणतीही व्यक्ती नोकरी लावून देण्याच्या बहाण्याने पैशाची मागणी करत असल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल मी लावून देतो नोकरी वगैरे, तर अगोदर तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करा असं त्यांनी सांगितलं आहे. भूलपाताला बळी पडू नका.
असं सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आता बघू भरतीचं भरती प्रक्रियेचे वेळापत्रक दिलेलं आहे. तर प प्रकल्प स्तरावर अर्ज स्वीकारण्याचा कालावधी कधी कधीचा आहे? तर दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस ते एकवीस दोन दोन हजार पंचवीस सायंकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत आहे. सायंकाळच्या कार्यालयीन वेळेच्या सुट्टी सुट्टीचे दिवस वगळून. त्यामध्ये प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे तीन तीन दोन हजार पंचवीसला त्यांनी काय करणार आहेत? गुणवत्ता यादी, प्राथमिक यादी प्रसिद्ध करणार आहेत. त्यानंतर आक्षेप आणि तक्रारी काही असतील तर तुमच्या ते त्याचा कालावधी आहे सात तीन दोन हजार पंचवीस ते सतरा तीन दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादीचे दिनांक कधी आहे? तर आठ अठरा तीन दोन हजार पंचवीस. आक्षेप आक्षेप किंवा तक्रारी प्राप्त न झाल्यास न झाल्यास दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीसलाच प्रतीक्षा यादी करण्यात येणार आहे. म्हणजे जर तुमच्या जर आक्षेप आणि तक्रारी जर नाही आल्या तर लगेच त्यांनी यादी जाहीर करतील अठरा तारखेला, त्यांनी असं सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीची माहिती होती. अर्ज सादर करण्यासाठी एक पत्ता दिलेला आहे त्यांनी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प गडचिरोली, शासकीय संकुलन परिसर, बॅरेक बॅरेक नंबर एक, जिल्हाधिकारी कार्यालय जवळ, कॉम्प्लेक्स परिसर, गडचिरोली, अशा पद्धतीने यांनी पत्ता दिलेला आहे. या पत्त्यावरती तुम्हाला या पोस्ट पोस्टच्या पत्त्यावरती तुम्हाला यांचं या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. हा पत्ता दिलेला आहे त्यांनी गडचिरोली विभागाचा. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कळवा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तीला ही माहिती नक्की शेअर करा, कारण ही माहिती जर तुम्ही शेअर केली तर नक्कीच हे होईल, एखाद्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नेहमी अपडेट राहण्यासाठी. तर thank you मित्रांनो.